तर या वर्षी ती मागच्या पाच वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये काय फरक आढळून राहिला?
येईल थोडं स्प्रे, म्हणजे स्प्रे नाही मारले तरी चालते, इतकी टणक जात आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हा, आपण हे पाच केजीचं बोंड वेचलं आहे, सर्वांसमोर वेचलं आणि आता याचं वजन घेऊन राहिलो. हे वजन भरलं आहे याच्यात साडेसात ग्राम, बरोबर आहे.
बरोबर.
आता आपण एखादी, नमस्कार साहेब,
नमस्कार.
आपलं नाव,
अमोल विनायकराव ठाकरे,
राहणं कुठचं आपलं?
Isapur, अचलपूर, जिल्हा Amravati.
Isapur, तालुका, जिल्हा जिल्हा Amravati. आपला मोबाईल नंबर काय आहे?
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न.
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न
चौऱ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न.
एक्कावन्न.
बरं, ठीक आहे. आता तुमचा मेन व्यवसाय शेतीच, मुख्य व्यवसाय आपला शेती आहे आणि लहानपणापासूनच आपण शेती करत आलो आहोत.
हो, शेती. बरोबर.
शेतीशिवाय काही दुसरा व्यवसाय नाही.
नाही
आता ही जी पराठी तुम्ही लावलेली आहे ही म्हणजे अचानक लावायची काय हिंमत केली इतकी? किती एकर लावली आहे तुम्ही?
तर हे आम्ही सर्व शेतकरी जे आहे, आमचा गट आहे शेतकऱ्यांचा, आम्ही सर्वांनी मिळून त्रेपन्न एकर ही कपाशी वाण लावलेला आहे तुमचं.
हां, त्रेपन्न एकर लावली आहे.
हो,
त्यापैकी तुमच्याकडे किती आहे?
माझ्याकडे पंचवीस एकर आहे आणि हे बंडूभाऊ ठाकरे आमचे खरेदी विक्रीचे अध्यक्ष आहे.
हा, बंडूभाऊ ठाकरे.
हो, खरेदी विक्री अध्यक्ष आहे अचलपूरचे.
हां, आपलं राहणार कुठचं?
इथंच Isapur.
Isapur.
इसापूरचं.
यांची सात एकर आहे.
सात एकर.
त्याच्यानंतर हे नितिकेत ठाकरे समोर,
या अशी
या अशी हो.
यांची साडेसतरा एकर यांची आहे, नि नितिकेत ठाकरे.
साडेसतरा एकर. हां
आणि एक शिवेंद्र ठाकरे आहेत आमचे माजी सरपंच, त्यांची तीन एकर, साडेतीन एकर त्यांची येते, त्रेपन्न एकर.
हां, तीन एकर. अशी एकंदर मिळून तुम्ही त्रेपन्न एकर लावली आहे.
हो,
आता तुम्ही त्रेपन्न एकर मध्ये एकदम अशी काय हिंमत केली की त्रेपन्न एकर आपण एकाच जातीची लावता, काय कारण?
नाही हे मागच्या पाच वर्षापासून आम्ही लावून राहिलो, पण बाकी कंपन्यांची बोंड साईज लहान होती.
हां,
ज्यावेळेस आपण ही सगण लागवड पद्धत करतो, म्हणजे प्लांट population वाढवतो, हाय डेन्सिटी म्हणता येईल, जास्तीत जास्त झाडांची संख्या अठ्ठावीस हजारापर्यंत न्यायची एका एकरात.
सगळं लागवड म्हणजे काय? हाय डेन्सिटी. एका एकरात अठ्ठावीस हजार.
हो,
अठ्ठावीस हजार न्यायासाठी दोन ओळीतील अंतर किती ठेवलं?
अडीच फुटाचं,
दोन ओळीतील अंतर अडीच फुटाचं ठेवलं. जरा मोजून दाखवा बरं, अडीच फूट आहे का?
तीस इंच.
तीस इंच.
तीस इंच, म्हणजे अडीच फूट अंतर आहे.
हो,
आणि दोन झाडातील अंतर किती ठेवलं?
नऊ नऊ फूट आपलं नऊ इंच हे इकडलं हे जास्त आहे, हे हे खाळणी पडली, हे घ्या,
ते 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 लावून आला
हा,
नऊ इंच.
नऊ नऊ साडेनऊ इंच.
दोन झाडातील अंतर तुमचं ठेवलेलं आहे नऊ इंच. तर नऊ इंच अशी बायाच्या हाताने टोपणी केली का तुम्ही नऊ नऊ इंचावर?
नाही, आम्ही ते जे टोकन यंत्र येते की नाही, सीड ड्रिलर, त्यांनी केली आहे.
सीड ड्रिलर, सीड ड्रिलरनी केलेली आहे.
ट्रॅक्टर.
म्हणजे ट्रॅक्टरला बांधून मागं तीन माणसं ठेवायची आणि सीड ड्रिलनं ती पेरणी करायची.
हो, तीन माणसं. हो हो, बरोबर.
म्हणजे नऊ नऊ इंचावर दाणा पडेल, कुठे नऊ इंचाच्या जागी एक फुटावर पडेल आणि जर
एक फुटावर पडेल, कुठं दोन पडतील, कुठं एक पडेल, कुठं पडणारी नाही.
आणि कुठे खंगाई जाईल समजून घ्या, त्याच्यात जर्मिनेशनचा प्रॉब्लेम राहिला.
हो हो, बरोबर.
मग आपण याच्यात नऊ इंचावर जसं रोपणी झाली नाही किंवा कुठं दाना उसळला आणि तुमची मशीन उसळली आणि दीड फुटावर गेली, मग ती खंगे डोबता का तुम्ही?
हम्म, हम्म. नाही, खाणे आम्ही टोपत नाही.
खांग्या डोबत नाही.
नाही,
जे काही पडायचं ते पडलं.
बस एकरी पाच पाकिट आम्ही टाकले.
एकरी पाच पाकिट पडले याच्यावर थोडासा लोकांचा विश्वास बसत नाही.
अं, या अंतराने सरासरी आपण जर हे अंतर घेतलं तर वीस ते बावीस हजार तेवीस हजारपर्यंत आपण संख्या नेतो.
हा
आता एका सरकीच्या पॉकेटमध्ये साडेचारशे ग्राममध्ये पाच हजार पाचशे सहाशेपासून तर आठशेपर्यंत सरकी येते, बियाण्याच्या जातीप्रमाणे किंवा त्या वाणाप्रमाणे कमी जास्त.
हा हो, म्हणजे बियाणाच्या साईज बरोबर आणि त्याच्या वाणाप्रमाणे कमी जास्त वजनाप्रमाणे येईल.
हो,
बारीक असलं बी तर बियाणे जास्त पडेल, असं आहे एकंदरीत.
बरोबर. हां, तर आम्ही पहिले सरकी मोजून घेतो एका पॉकेटमधली. आता तुमच्या जे रॉकी दप्तरी आहे चौतीस चौतीस यामध्ये पाच हजार सातशे सरकीची संख्या होती, तर त्या हिशोबानं आम्ही ते कॅल्क्युलेशन करून एकरी पाच पाकिट टाकले, जवळ साडे अठ्ठावीस हजार झाडं आमचे झाले.
हा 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 हो, साडे अठ्ठावीस हजार झाडं झाले.
हां, त्यातले आता दोन हजार मेले, तीन हजार मेले, काही कि खाल्ले किड्यांनी, काही निघाले नाहीत.
हम्म.
तर असं धरून आम्ही फक्त वीसच हजार प्लांट population एका एकरात धरून राहिलो बस.
वीस हजार प्लांट population पकडली. मग वीस हजाराच्या हिशोबाने जर तुम्ही आपण हे जे लावण केलेली आहे, मग याचं व्यवस्थापन वीस हजाराच्या हिशोबाने खतही खूप जास्त द्यावं लागलं असेल तुम्हाला.
हा, नाही, एकरी फक्त आम्ही दोन पोते खत टाकतो, एक अमोनियम एक पोटॅश.
बस एक अमोनियमचा अमोनियम सल्फेट आणि एक पोटॅश, याच्या व्यतिरिक्त खत तुम्ही दुसरं टाकत नाही.
हो, पोटॅश. नाही,
मग हे जे एवढं मोठं व्यवस्थापन करता ते व्यवस्थापन कसं केलं?
कंटिन्यू तीन चार माणसं असतात आमच्या इकडे चालू, तेच हे पन्नास बावन्न त्रेपन्न एकराला आम्ही ते कामगार आहेतच आणि कुशल कामगार आहेत.
हो हा हा
म्हणजे आम्ही याच्यात वाया फेर निंदन वगैरे काहीच करत नाही, झिरो कल्टिवेशन असते आमचं.
झिरो कल्टिवेशन म्हणजे काय?
आम्ही याच्यात कुठल्याच प्रकारचं जोळी बैलांची आपण काय म्हणतो खुरपणी बायांच्या हाताने काय काहीच नाही,
म्हणजे डवरणं वगैरे ही जी पद्धत आहे, ज्या जुन्या पद्धती होत्या पराठी डवराच्या, त्या तुम्ही सर्व बंद करून टाकल्या.
ते सर्व बंद. हो, आम्ही याच्यात ग्लायफोसेट म्हणजे राऊंड अप
मग राऊंडअप मारतात, मग ही व्हेरायटी तर राऊंडअप नाही आहे, आर आर नाही आहे, मग
नाही, ही राऊंड अप नाही आहे, पण आम्ही काय करतो, ज्यावेळेस आपल्या टोंगळ्याच्या जवळपास पराठी आली पोटरकी जवळपास, त्यावेळेस आम्ही ते हूळ लावून कठोर लावून पंधरा वीस लिटरची जर फवारणी टाकी असेल तर आम्ही त्याला फक्त तीस ते पस्तीस मिली राऊंडअप घेतो पहिल्या स्प्रेला.
हा
तर ते दहा टाक्या पडतात आमच्या एका एकरात, जवळपास तीन साडेतीनशे मिली राऊंडअप जाते आमचं.
हा हा हा
नंतर थोडीशी कंबरवेळी आली का जर गवत असलं तर पुन्हा एक स्प्रे घेतो किंवा घ्यायची गरज नाही राहत.
हा हा पण आता ह्याच्यात जसं आपण पाहून राहिलो तसं तणाचं प्रमाण नाही सारखं नगण्य आहे.
हो, याच्यात दोन वेळा आपण राऊंडअप वापरला.
या वर्षी तुम्ही दोन वेळेस राऊंडअप वापरलेला आहे, पण हे पराठीवर तर राऊंडअप चालत नाही, मग तेवढं जोपासता होऊन जाते का मजुराच्या हातानं?
हो, दोन वेळा मारला. हो हो, मजूर व्यवस्थित मारते, त्याला ते हूळ लागलेले असते कटोरेवरतून आणि राऊंडअपचा डोस कमी असते, गवत लहान असते, त्यामुळे ओल जास्त असल्यामुळे ते पंधरा दहा पंधरा दिवसात ते गवत मरून जाते, जळून जाते पूर्ण.
हा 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 मरून जाते. म्हणजे तो एक फायदा. म्हणजे आर आर लावायची आता, म्हणजे हा जो आर आरचा जो फेस आता चालू आहे, तुमच्या हिशोबाने हूळ लावून जर काळजीपूर्वक फवारणी केली तर आर आर आपल्याला साध्या पराठीवरही मारता येईल, फक्त काळजी घ्या लागेल.
हो, पराठीला इजा होत नाही, पराठीला इजा होत हो हो नाही, लावायची गरज नाही. हम्म.
असंच म्हणणं आहे ना? म्हणजे काळजीपूर्वक जर नियोजन केलं तर कोणत्याही पराठीवर किंवा कोणत्याही पिकावर आपल्याला आर आर मारणं शक्य आहे, असं तुमचं म्हणणं झालं.
हम्म. बिलकुल.
म्हणजे आर आर वापरल्यामुळे तुमचा मजुराचा खर्च वाचवला तुम्ही.
हो.
बर, <clears throat> आता ही जी तुम्ही पराठी लावली आणि फवारे मारले, फवारे किती मारले?
दोन स्प्रे घेतले फक्त.
दोन स्प्रे घेतले. मग दोन स्प्रे मध्ये अळीचा अटॅक तुमच्या याच्यात दिसत नाही, फार कमी आहे.
हो, तर ते आम्ही काय करतो की म्हणजे जवळपास दोनशे लिटर पाण्याच्या टाकीला दोनशे ग्रॅम पोलो टाकतो सिजेंटा कंपनीचा.
सिंजेंटा कंपनीचा पोलो.
हो, आणि दहा एम एल पर पंप आम्ही हे वापरतो त्याच्यात, लिओ आपलं लिओसिन कोराजन किंवा वायगो, म्हणजे चांगल्या कंपनीचे महाग औषध.
हा. हम्म.
अळी म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आम्ही मारून देतो की पुढं अळी आली नाही पाहिजे बा. अळी येते किंवा येतही नाही, एखाद्या वर्षी येते बीटीवर, पण आपण आम्ही मारून देतो.
हम्म. हा. हा.
तर असं म्हणा की आम्हाला चोवीसशे रुपयानं जर राहू पोलो पडलं एक किलो तर दोन रुपये चाळीस पैसे ग्राम आम्हाला पडते.
हा. हम्म. हा.
वीस लिटरच्या टाकीला आम्हाला एक असं समजा की स सत्तेचाळीस रुपयाची एक टाकी बनते. वीस लिटर टाकीला वीस ग्रॅम जर आपण पोलो टाकलं वीस लिटर पाण्यात तर सत्तेचाळीस रुपयाची एक टाकी बनते.
हा. हा.
आणि ज्यावेळेस आपण टोंगळ्यावेळी पराठीस तेव्हा पहिला स्प्रे घेतो.
म्हणजे एकंदरीत जर
एका एका पहिल्या स्प्रेला आम्हाला तीन टाक्या पडतात पाठीवरच्या, म्हणजे साठ लिटर पाणी धरा तर साठ ग्रॅम पोलो गेलं, तीस ग्रॅम आपलं वायगो गेलं किंवा कोराजन, दोनपैकी काही एक.
हा. हा. हा.
सोबत आम्ही प्रति टाकी वीस लिटर पाण्याला दीड मिली लिहोसिन वापरतो पहिल्या स्प्रेमध्ये.
म्हणजे तुम्ही ही जी शेती करून राहिले एवढं कॅल्क्युलेशन करून करता, म्हणजे व्यापारी जसा आपल्या बिझनेस करतो आणि मला घरी माल किती आला, मी किती नफ्यात विकला पाहिजे, एवढा बारीक हिशोब करून तुम्ही हे जे काही शेती करून राहिले, तुम्ही फार बारकाईनं शेती करता असं नाही दिसत का?
हो, बरोबर आहे. हो, बरोबर.
काय म्हणणं आहे तुमचं शेतकरी मित्रांनो? ही जी शेतीची जी त्यांनी गुणाकार वगैरे जे सांगितला याच्यावरून असं सिद्ध होते का बा हे जे शेती करून राहिले, जसं हे दुकानदार करतो त्या पद्धतीने हे शेती करून राहिले.
हे बारका होते, आपला कुठं बा फायदा होईल आणि आपली शेती कुठंच आपल्याला फायदेशीर ठरत
हा
आमचा हिशोब सरळ आहे की ज्यावेळेस आपण वीस हजार प्लांट population धरलं
असा पण.
हा
आणि एका झाडाला दहाही बोंडे आपल्या धरल्या, आपण जास्त लालूच करायची नाही.
हा.
शंभर बोंडी पन्नास बोंडी पक्कीचा विषयच नाही. एका झाडाला दहा बोंड्या लागल्या, सहा ग्रॅमचं जरी हे बोंड भरलं,
आता आता सध्या हे जे आपण झाडा जिथं आपण उभे आहोत याच्यात पंधरा ते वीस बोंड उघडलेले आहे आणि पाच सहा बोंड अजून तयार आहे, तरी आपण दहा धरायचे
हो हो, तर आपण दहाच धरायचे, दहा धरायचे. जरी दहा धरले वीस हजार प्लांट population असेल तरी आपण एकरी बारावर सहज जातो. हो,
सहज जातो. पण हे तुमचं कॅल्क्युलेशन बिघडल ना, तुम्ही जे सहा पकडून राहिले, आता हे एखादी बोंड आपण इथं वेचलं, खोल रे काटा, हे आता घ्या तुमचा काटा घ्या, तयार करा त्याले.
बरोबर. हो,
बरं, हे हे पाच कळीचं बोंड आहे एक. आपण पहिले हे मोजू. म्हणजे हा वेचणीला असा सोपा वाटतो का तुम्हाला कापूस?
हो, एकदम
एकदम
हा, आता जसं काही शिल्लक आता या कळीमध्ये काही शिल्लक नाही
काही शिल्लक राहतच नाही. नाही नाही नाही,
काहीच शिल्लक
राहिलं. आता आपण एखादी चार कळीचं किंवा अजून दुसरं बोंड वेचून पाहू. हे बोंड पूर्णच्या पूर्णच निघालं.
चकलेला एकदम.
काटा सीधा करा. हे भरलं आहे पावणे सहा ग्राम, बरोबर आहे.
बरोबर. हो, सर्व सर्व आठ ग्रॅम नऊ ग्रॅम आपण ॲव्हरेज सहा ग्रॅम धरून राहिलो.
म्हणजे हलकं भारी सहा ग्राम, साडेसात ग्राम, आठ ग्राम, नऊ ग्राम पर्यंत बोंड आहे.
काही नऊ ग्रॅमचे आहेत, काही दहा ग्रॅमचे आहेत, त्यामुळे आपण
हे एक अजून बोंड घेऊ वेचून आपण. एकदम कापूस पूर्ण वाळलेला आपण मोजून राहिलो. हे साडेसहा ग्रामचं भरलं.
हो
म्हणजे एकंदरीत ॲव्हरेजमध्ये बोंड सहा ग्राम, साडेसहा ग्राम, साडेसात ग्राम, आठ ग्राम पर्यंत बोंड भरून राहिले.
बिलकुल हो,
म्हणजे तुमचा ॲव्हरेज एक सात ग्रामचा येईल समजून चला.
सहा ग्रॅम दहा बुंड
सहा ग्राम, साठ ग्राम कापूस झाला.
साठ ग्रॅम एका झाड वीस हजार बारा क्विंटल.
साठ गुणिले वीस हजार, बारा क्विंटल.
हो
म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करून लावलेलं आहे.
बरोबर.
पण आता याच्यात बोंड तर अजून भरपूर आहे. तर या वर्षी ती मागच्या पाच वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये काय फरक आढळून राहिला?
येईल थोडं स्प्रे, म्हणजे स्प्रे नाही मारले तरी चालते, इतकी टणक जात आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हा, आता ही जे शेंड्यापर्यंत बोंड अजून शिल्लक आहे, एकेका झाडाला जवळपास पाच सहा पाच सहा बोंड अजून शिल्लक आहे.
हो
हे खाली पाहिले तरी दिसते तुम्हाला, किंवा हे इकडचे पाहिले तरी तुम्हाला दिसून राहिले.
हो हो बिलकुल.
हे पाच दहा बोंड अजूनही या झाडालाही शिल्लक आहे. जर तुम्ही पद्धतशीर बारकीनं पाहिले हे तुम्हाला दिसतील.
म्हणजे कसं आहे, कोण्या झाडाला वीस बोंड आहेत, कोणाला पंधरा आहे, कोणाला पाच आहे, तर आपण ॲव्हरेजमध्ये दहाच धरले.
दहा कसे धराल, आम्ही कसं कबूल करून घ्यायचं? आता इथं फुटलेले बोंड पंधरा दिसत आणि तुम्ही म्हणजे उलट जर बोलाल तर कसं शक्य आहे?
नाही नाही, आम्ही तर आमचा हिशोब आमचा ठोक, आम्ही शेतकरी आहे, आमचा हिशोब तर ठोकळ मानायला चालेल की बा इतकं प्रॅक्टिकल याच्यात चालत नाही.
नाही नाही, तुम्ही शेतकरी आहे, पण जे हकीकत आहे ते बोला ना. हकीकत
मी सरळ सांगून राहिलो का हे वीस, याला वीस बोंडे आहेत, बरोबर आहे.
हो,
मग या झाडाले सहा सातच बोंडे आहेत,
सहा सात बोंड आहेत, पण हे नवीन आहे ना.
ठीक आहे ना.
हा
हा आता नवीन आहे, त्या झाडाला बिलकुल बोंडच नाही आहे, पाहून घ्या.
हा, कोणतं असं झाड आहे का ज्याला बोंड नाही असं तुम्ही काहून म्हणता?
हा हा म्हणजे आता याला तीन चारच आहेत, आहे की नाही. मग मग ॲव्हरेजमध्ये आपण दहा बारा बोंडे आम्ही धरतो.
आहे ना हो, बोंड नाही असं नका म्हणू. हे एकेका जागेवर दोन दोन झाडं ठेवलेले पाटील तुम्ही.
आमचा हिशोब सरळ सरळ, आम्ही दहा बारा बोंडे
म्हणजे तुम्हाला एकरी यावेळेस वीस पर्यंत जाल की नाही जाल का अंदाज?
नाही यावर्षी जात. यावर्षी खूप नुकसान आहे, अर्धा माल आमचा पूर्ण गळला आहे. पातळी बोंड अति पावसाने कंटिन्यू अडीच तीन महिने पाऊस सुरू होता.
गळला आहे. हा हा,
स्प्रे दोन्ही स्प्रे थोडेसे मागं पुढं झाले आमचे, या वेळेत व्हायला पाहिजे होते.
मग पाच वर्षापासून तुम्ही सतत कापूस लावत आले, तर हे जे नियोजन केलं तर कापसावर कापसाचे जे फंगस आहे ते तुमच्या जमिनीत तयार राहत असेल ना?
हो नाही, अजिबात नाही. आम्ही
काय कारण आहे, म्हणजे कसं नियोजन करता?
आम्ही काय करतो, आता या वर्षीचं आमचं हार्वेस्टिंग संपलं, हा बेचा झाल्याबरोबर आम्ही याच्यात रोटावेटर मारू आणि शेत तसंच ऊन खाल पडलं राहील.
हं. हा, रोटावेटर मारून ऊन खात पडत राहील.
हा, मग पुन्हा जर त्या महाशिवरात्रीच्या वेळेस पाऊस वगैरे एखादा आला तर पुन्हा एकदा रोटर मारू, कोण का एका रोटरमध्ये फणं वगैरे निघत नाहीत बुळापासून, पुन्हा पडला आहे शेत.
हा, बरं.
मग ज्यावेळेस चांगला पाऊस येईल, चांगलं गवत चिवटा निघून हिरवं दिसल, त्यावेळेस एखादा पट्टा पास मारायचा आणि पेरायचं.
हा हा, म्हणजे तुम्ही या पराठीचंच ग्रीन मॅन्युअल्स करता असं म्हणणं आहे तुमचं.
बिलकुल बिलकुल. हे दरवर्षी तेच चालू आहे मागच्या पाच वर्षापासून, हे पाचवं वर्ष आहे.
दरवर्षी तेच चालू आहे. हे असं हिंमत करायचं का कारण?
हिंमत करायचं कारण असं का आम्ही सर्वजण थकलो होतो बा खर्चाले, म्हणजे नेमका खर्च कपाशीवर करावं किती.
हा हा,
आम्ही एकरी सात सात फुटाच्या डिस्टन्समध्ये रो टू रो डिस्टन्स सात फुटही ठेवलं, ठिबकही केलं, एकरी दहा दहा पोते खत, दहा दहा फवारे मारले, पण शेवटी शिल्लक काही उरलं नाही. मग आम्ही त्याच ॲव्हरेजमध्ये पंधरा अठरा पंधरा अठरा
नाही नाही, कापसावर कापसावर कापूस लावायची हिंमत कशी करते केली?
कापसावर कापूस लावायची म्हणजे
म्हणजे कुठून तरी पाहून आले असेल, अजून दुसऱ्याचं काही पाहून आले असेल.
हो, आम्ही पाहून आलो. आम्ही गेलो होतो जळगावला, आमचे बंडू भाऊ मी आम्ही दोन चार शेतकरी दोन चार वर्ष आधी गेलो होतो.
हा हा
तर तिथं त्या शेतकऱ्याशी बोलणं झालं, ते म्हणे आम्ही म्हटलं का हो तुम्ही दरवर्षी केळी पेरता, केळीत केळी येते कशी?
हा
ते म्हणे आम्ही पन्नास वर्ष झाले आम्ही केळीतच केळी पेरून राहिलो, आमचे शेतही उतरले नाही का, आणि आमच्या घळाचं वजनही कमी झालं आणि वाढत गेलं, आणि आम्ही आता त्या पिकात पारंगत झालो, तर आम्ही केळीचं पाणीही फाटू देत नाही.
हा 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 हा, म्हणजे उत्साह तुम्ही घेतला त्या रावेरच्या शेतकऱ्यापासून, म्हणजे तुमचा शेतकऱ्याचा शिक्षक शेवटी शेतकरीच झाला.
हो बिलकुल, शेतकरी शेतकरी.
म्हणजे शेतकरी सोडून शेतकऱ्याचा शिक्षक दुसरा कोणीच नाही.
हो, आधी आम्ही तेच करत आम्ही तेच करत होतो आधी का बा या वर्षी पराठी पेरली तर पुढच्या वर्षी सोयाबीन तूर पेरू, मग कपाशी, मग तिसऱ्या वर्षी अजून हरभरा पेरू, काय फेर फेरपालट पाहिजे.
हा, आता हे जे तुम्ही उभं केलं आम्हाला, हे याच ठिकाणी असं जास्तीत जास्त असेल बोंड तिथं उभं केलं की
हो,
पूर्ण शेतात फिरू शकता ना, पूर्ण
आतमध्ये तसंच आहे?
फिरा बा पूर्ण इतके लोक आहेत, सर्व बाहेर गावचे आहेत.
शेतात फिरू शकता. सगळे बाहेरगावचे लोक आहेत.
तुम्ही
आणि मग हे तुम्ही बियाणाचं सर्च कुठून घेतला का बा मोठ्या बोंडाचं दप्तरीचं वाहन आहे म्हणून?
मी थोडंसं ते यूट्यूबवर सर्च केलं कंपनीत, ते आमचे मामा आहेतच तुमच्या कंपनीत बऱ्याच वर्षांपासून.
हा हा
माझ्या लक्षात आलं का दप्तरी सीड्स एक नावाजलेली कंपनी आहे बा, यांचं कॉटन असू शकते, मग मी ते कॉटन म्हणून सर्च केलं.
हा हा
त्याच्यावर मग तुमचं ते हे रॉकी चौतीस चौतीसचं बोंड सर्वात मोठं वाटलं, मग त्याच्यावरच ते फायनल केलं आम्ही की बा आम्ही काही प्लॉट वगैरे पाहिला नव्हता तुमचा.
हा, अच्छा. हा, मग हे एक जे स्लोगन तुम्ही त्या युट्यूबवर वाचलं असेल, अं, वेचणी सोपे वजनात भारी, एकच नाव कपाशी दप्तरी, असं एक स्लोगन आहे तिथे.
हो हो, बिलकुल.
म्हणजे ते जे स्लोगन जे आम्ही दिलं आणि तुम्ही आता पाहून राहिले इथे कापूस, त्या स्लोगन कापसात का साम्यता आहे?
हम्म हम्म हम्म. हो, जे स्लोगन आहे ते शंभर टक्के बरोबर आहे तुमचं.
जे स्लोगन जे आम्ही लिहिलं म्हणजे ते काही चुकीचं नाही आहे.
बिलकुल बिलकुल चुकीचं नाही आहे. कापसाची प्रतिकार, झाडाची प्रतिकार शक्ती खूप जबरदस्त आहे. फवाऱ्याचं काम नाही, बोंडील साईज आहे, वजन आहे.
आता थोडंसं आतमध्ये पाहून आपण
याच्यापेक्षा काही तुम्हाला असं बाकी कंपनीचा व्यतिरिक्त असं काही वाटलं का? याच्यापेक्षा जाळं बोंडवाली काही कंपनी तुमच्या म्हणजे लक्षात आलं का? तो बियाण्याचा शोध होता तुमचा, तो बियाण्याचा शोध होता तो अजून चालू आहे का बुवा इथं संपला?
नाही, याच्यापेक्षा वीस वर्षात तुम्हाला याच्यापेक्षा मोठं बोंड काही सापडलं नाही. नाही, संपलं. काय होते, आपण ज्यावेळेस अशी लागवड करतो दाट, त्यात जर आपण मीडियम साईजचं बोंड घेतलं तर ते अजून बारका होते.
हां हां हां.
हे आमच्या लक्षात आलं या दोन चार पाच वर्षात. म्हणून आम्ही मा मागच्या दोन वर्षापासून मोठ्या साईजचं बोंड वापरतो. मागच्या वर्षी दुसऱ्या कंपनीचं होतं.
म्हणजे याच्यापेक्षा काही अधिक तुमची अपेक्षा आहे का बा मोठं बोंड असायला पाहिजे का काही? काय शेवटचं तुम्हाला असं वाटलं का झालं आता इथून बियाणं पाहणं बंद करायचं?
नाही, हे आता संपलं, बियाण्याचा शोध संपला आमचा.
बियाण्याचा शोध संपला तुमचा आता.
बस बस हे
म्हणजे तुम्ही मग दफ्तरी कंपनीच्या बियाणाला समाधान आहे.
नाही, बिलकुल. काय झालं, वीस वर्षापासून आम्ही कपाशी लावून राहिलो, पण कोणत्याच कंपनीनं आम्हाला पाकिट घेतल्यानंतर विचारलं नाही का तुम्ही जगले का मेले, तुम्हाला पिकलं का नाही पिकलं. फक्त तुमची एक कंपनी अशी आहे का जितक्या आम्ही शेतात आलो नाही तितक्यादा तुमचे सर्व जे कर्मचारी आहेत, प्रतिनिधी आहेत, ते सर्व वारंवार शेतात येत गेले आणि आम्ही शेतात नसतानाही ते फिरत गेले, फोनवर सांगत गेले हे मारा ते मारा.
प्रतिनिधी आहे. हा हा
पण आमचं खर्च एकदम कमी आहे, एकरी आठ हजाराच्या वर जायचं नाही.
हो, तुमचा तुमचं शेती करण्याचा उद्देशच वेगळा आहे.
हो, आम्ही वेगळं करतो.
झिरो मेंटेनन्स शेती, लो एक्सपेन्सेस आणि हाय यील्ड हेच आहे.
हो, बिलकुल. म्हणजे कोणत्याही धंद्याचा एक सिद्धांत हेच आहे का जोपर्यंत तुम्ही भागभांडवल कमी ठेवत नाही तोपर्यंत निव्वळ नफा जास्त शिल्लक उरणार नाही. आपण त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणतो.
हो,
आता हे आमच्या शेतकऱ्याची ही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे.
आता हा
डुबलो तरी मरणार नाही, एकरी दहा बारा होईनच.
आता शेतकऱ्यासाठी काय तुम्ही एक हे देणार लोकांना पुढील वर्षाकरता, का एक निर्देश मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन.
मार्गदर्शन हेच राहील का बा वाण चांगला आहे, मोठ्या बोंडीचा आहे, हे पेरा.
हां
दुसरं म्हणजे दुसरं मार्ग, दुसरा सल्ला एक राहील की कोणीही नॉन आपलं राऊंड अप बीटी पेरू नये.
हां
राऊंड अप बीटीमुळे होऊन काय राहिलं की बरेचसे शेतकरी फसून राहिले. ज्याच्यावर दोन एकर आहे, चार एकर आहे, त्याला जर चुकीचं बियाणं भेटलं तो राऊंड अप मारते, पराठी जळून जाते किंवा वाळतच नाही, तो वाट पाहत बसते, तो पूर्ण वर्ष खाली जाते. त्या कंपनीले नाव नाही, गाव नाही, तक्रार करावं तो कोणाजवळ, त्याचं बिल नाही.
हां
आणि जर बाराशे पंधराशे रुपयाला आपण ते राऊंड अप बीटी घेऊन राहिलो त्यापेक्षा हेच आपली बीटी घ्या आणि राऊंड अप तर मारायचंच आहे की नाही, मग कटोरे लावून मारा ना.
आता तुमचा एक व्हिडिओ आम्ही व्हायरल केला होता यूट्यूबवर.
हो,
तुम्ही सांगितलं का आम्ही पाच पाकिटं एकरी पेरले, परंतु त्याच्यावर कमेंट असे आले लोकांचे का ही तुम्ही माहिती खोटी देऊन राहिले आणि शेतकरी याच्यात फसून राहिला.
बरोबर आहे.
तर शेतकरी फसला नाही पाहिजे. परंतु तुम्ही हे जे दोन ओळीतील अंतर अडीच फूट, दोन प्लांटमधील अंतर नऊ इंच दाखवलं, तर हे पाच पाकिटं लागू शकते हे सिद्ध झालं.
हो,
त्याच्या मागचं कारण आहे की सरकीची साईज थोडीशी ठोकळ आहे
मोठी आहे.
हम्म बरोबर.
आणि वजनात भारी आहे, म्हणजे सरकीच्या पाकिटातील संख्या कमी आहे, म्हणून तुम्हाला पाच पाकिटं लागले. अदरवाईज दुसरं असतं तर चार पाकिटे लागू शकले असते.
नाही, सरासरी मी पाचच टाकतो, मग ते कमी जास्त हो ते थोडं झा
सरासरी पाचच टाकता. आता तुम्ही तुम्ही शेतकरी आहे यांच्यासोबतचे, तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं बिलकुल आहे, ज्यांना असं वाटत आहे की बाबा पाच पाकिट हे खूप जास्त झालेले आहेत आणि हे तुम्ही खोटे बोलवता, त्याच्यासाठी प्लॉट सध्या तयार आहे.
हां हां
सग सगळे ज्या शेतात आहेत, जि जितके आम्ही समजा चारही कास्तकार आहोत, चारही शेतकऱ्याच्या वावरात हे प्लॉट तयार आहे.
हां
अजून सध्या अजून कोणती पराठी उपडलेली नाही आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रभुदास उर्फ बंडूभाऊ ठाकरे.
काय किती एकर लावली तुम्ही?
माझ्याजवळ सात एकर शेती आहे.
सात एकर आहे. तुमचं काय नाव?
नचिकेत भाऊसाहेब ठाकरे.
तुम्ही किती एकर लावली?
साडेसतरा.
तुम्ही पुन्हा पाचच पाकिटं टाकले का?
हो, सेम तेच तेच.
तुमचे पाच पाकिट लागले, बरोबर आहे.
हो,
म्हणजे हे जे आरोप करणारे लोक आहे हे खोटं आहे का बा? तुम्ही जी ठाकरे साहेबांना जी माहिती दिली ही खोटी आहे?
नाही, माझं म्हणणं ज्या जो आरोप करत आहे त्यांनी एकदा प्लॉटला भेट द्या आणि हे जे सं संख्या आहे पराठीची आणि याचं अंतर आहे हे चेक केल्यानंतर त्याच्या लक्षात येऊ शकतो की बा आपणच याच्यात.
हे
आमचं म्हणणं आहे खर्च कमी करा. आमचं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हे जे फवारणी खतं याच्यावर तुम्ही विनाकारण खर्च करता, हा खर्च कमी करा, म्हणजे निव्वळ उत्पन्न जास्त शिल्लक राहील,
अंतर कमी लावा, नम प्लांट population वाढवा.
प्लांट population वाढवा.
हां, आता एक नवीन असं आहे का हा जो शेंडे तुम्ही वर शेंडे ठेवले, हे जर शेंडे खुलले तर हे जे शेंड्यावरचं बोंड आज जे बारीक दिसून राहिलं तुम्हाला त्या ठिकाणी ते बारीक राहणार नाही, किंवा ते जर बोंड तोडलं तर हा जो खालचा बोंड आहे आणि पहिलं बोंड याचं दोघांचं वजन सारखं येईल.
हम्म, हम्म. हो हो बिलकुल बिलकुल.
म्हणजे शेंडे खुलल्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. एखादी झाड आहे का शेंडे खुललेलं?
हो हे
हे आता जसं
हे हे इकडे आहे,
हे
हे बरोबर आहे तुमचं, हे शेंडे खुललेल्या झाडामध्ये खालून वरपर्यंत बोंडाचा आकार आणि बोंडाचं वजन सारखं आहे. आता थोडंसं आतमध्ये या ना जरा,
चल ना
इकडली पाहून घ्या ना पहिले आणि मग इकडे. भाऊ
तिकडचंही पाहू ना, हे तर एक मिनिट ती
नाही, हेच पाहून घ्या ना, हे पाहून तिकडे पाहू ना, असं निघून जाऊ ना.
एक असं असं निघून जाऊ बाहेर.
हो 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 तसं निघू. हा
घोरमाळे साहेब, प्रति झाड पन्नास रुपयाला मुळा आहे,
हो, इथे पुन्हा पराठी सारखीच आहे. हे माग सामोरी हिरवी दिसून राहिली आपल्याला,
आणि नुकसान नाही अजून.
सारखंच राहील.
कुणीकडे गेलं तरी सारखं.
हा
असं म्हणजे तुम्ही चांगलं पाहून आम्हाला प्लॉट दाखवला नाही.
नाही नाही, कुठे फिरा, प्लॉट समोर आहे.
हा
विशेष म्हणजे अजूनही प्लॉट हिरवा आहे. कोरडवाहूचा प्लॉट दोन फवारे दोन पोते खतात हिरवा आहे.
हा
लोकांचे सहा फवारे मारूनही प्लॉट लाले आलेले आहेत.
हा
आठ आठ दहा दहा पोते खत टाकूनही कापूस झालेला नाहीये.
नाही आहे, चाल
चला तिकडे.
चला
ते वाला प्लॉट पाहू.
हम्म
सर चांगला प्लॉट नाही दाखवला, चांगला प्लॉट पाहिले आता आता नेऊन राहिला तुम्हाला.
अच्छा अच्छा, इकडं म्हणजे याच्यापेक्षा हा प्लॉट चांगला आहे का? काहून या संत्र्याच्या सावलीत वाढला का?
काय माय फोटो काल म्या काढला स्वतः सेल्फी, त्या पायऱ्यावर उभा राहिलो, मागची भीत पांडी होती, धूम फोन सुरू. चला पाटील.
जो माणूस स्वतःच उपाशी राहते बारा एक वाजेपर्यंत दुसऱ्या जीव घालणार आम्हाला थोडंच आहे तो.
हो, काय धनाजी राम आहे. काय असे पाटील होते दुसऱ्याने उपाशी बाबा.
हे होतं काय
ही व्याख्या झाली काय? का म्हणे भाऊ?
आता आपण हे झाड पाहून राहिलो, थोडं झाड याचा आता चुकीचा शेंडा खुलला किंवा तुम्ही खोलला, जे काही कारण असेल, तुम्ही या प्लॉटमध्ये पूर्ण शेंडे खुलले असं म्हणणं आहे तुमचं
हे रस्त्याचा पडलेला.
हो, जवळपास जे मोठ्या पराठे आहेत ते.
जवळपास. हो, हे जे शेंडा खुललेले हे जे प्लांट आहे यात आता मी जे बोललो होतो का ज्याला तुम्हाला खालून वरपर्यंत बोंडाची संख्या, बोंडाचा कापूस जे आहे बोंडातून निघणार ती सारखं निघणार.
हो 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 हम्म.
खालचे बोंड सडले हे बरोबर आहे तुमचं, अति पाण्यामुळे खालचे बोंड सडले, परंतु शेंड्यावर तेवढेच बोंड एक्स्ट्रा दिले
बस, आम्हाला फक्त हा एवढा शेंडाच पाहिजे बस.
आम्हाला. फक्त एवढा हे जे आलं हे बोनस आहे,
हे ते तर बोनस आहे. हे दहा, हे एवढा दुंड्या हाताचा शेंडा भेटला
म्हणजे तुम्हाला या वर्षी या वर्षी बोनस भेटून गेलं.
एकरी दहा बारा झाला, खुश आहो आम्ही.
हा हा, बोंडाची साईज बघा,
त्या परापेक्षा बोंड मोठं वाटते नाही? आपण वळगावले पाहिजे.
तिकडच्या पेक्षा इकडं बोंड मोठा आहे, थोडासा जमिनीचा फरक असेल,
हे जर अंतर वाढवलं की नाही आपण, याच्याएवढं जर मी अंतर ठेवलं तर याच्यापेक्षा बुंडबो करतो मी, एवढी करतो बुंदी याची.
पण जनरली हे जे दाटदूट झाडं लावतो त्याच्यात थोडंसं खताचं प्रमाण जास्त लागतं असं म्हणणं आहे.
नाही, काही गरज नाही आहे खताची जास्त. आपण दरवर्षी हे ऑर्गॅनिक हे करूनच राहिलो याच्यात. आता हे पहा काका, याच्यात इथं आता दोन बिया पडल्या सपोज, एका जागेवर दोन बिया पडल्या, कुठं चारही पडल्या, मग याच्यातलं गुपळाचं नाही झालं, कमी नाही करायचं.
हो हो, दोन बिया पडले. हा हा, दोन पडलं तरी नाही उपला तर
हा, आता मला सांगा, याले पाच पंचवीस बोंडे आहे, त्याले पाच पंचवीस बोंडे, मी म्हणतो पाच पाचच बोंडे, चारही बी पडलं पाच पाचच बोंडे लागतील, तरी वीस झाल्या.
हम्म हा, वीस झाले. हा, हे जे झाड म्हणून आले होते हे झाड आपण पाहू आता तुम्ही
खत सरकारने दिलं का हाताने दिलं
या असे,
काय खटीत.
खत? हे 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 असं.
डायरेक्ट
हे आता तुमचं धुऱ्यावरचं झाड आहे म्हणून याला फैलायला जागा मिळाली, सर्वीकडे फैललं.
हो, ते
ॲग्रोवन, तुम्हाला काही विचारायचं आहे का शेतकऱ्याला?
आपल्याला एकच विचारायचं आहे
या हा,
ॲग्रोवन ते आहेत आणि हे हां
की जे आताच्या हे जे उत्पन्न सध्या आपण जे दिसून राहिले बोंड फुटलेले, याला आताच्या कंडिशन काही बोंड आपले जे आहे ते अजून फुटलेले नाही अशा परिस्थितीत आहे, पण बोंड सर्व झाडाला पूर्ण आहे वरपासून तर खालच्यापर्यंत.
हो बरोबर बरोबर हो.
तर आताच्या कंडिशनला तुम्हाला एकरी म्हणजे किती क्विंटल कापूस होऊ शकतो?
एकरी आमचा अंदाज या वर्षीचा असा आहे की आम्हाला बारा ते पंधराच्या दरम्यान कापूस होईल, कारण की अति पावसामुळे खूप नुकसान झालं, फुलगळ पातेगळ मोठ्या प्रमाणात झाली आणि दिवाळीच्या दिवशी जो पाऊस आला त्यामुळे जास्त नुकसान आहे. दिवाळीलाही पाऊस आला, अजून दोन तीन दिवस पुन्हा चालूच होता.
हा हा चालेल.
तुमच्या हिशोबाने तुम्हाला दहा बोंड पाहिजे.
हो,
आजच्या कंडिशनला इथं ॲव्हरेजमध्ये वीस बोंड आहे, म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा डबल आहे.
बरोबर आहे. हो,
तर तुम्हाला जे दहा क्विंटल होणार आहे कापूस हा वीस नाही होणार का?
अं, आता जो जो जोपर्यंत घरात पूर्ण माल येत नाही तोपर्यंत बोलणं काही मजा नाही.
किंवा अठरा काऊन नाही होईल? मजा नाही.
हा, आपला एक आपला एकदा ये रे, आपला एकदा घरात कापूस मोजून आला तर मग आपण सांगू शकतो छाती ठोकून का मला एवढा झाला, आता मोजून घे बा.
हा, आता मोजून घे.
हा, आता
म्हणजे जेव्हापर्यंत घरी येत नाही तेव्हापर्यंत काही कापसावर खोटं आश्वासन देण्यापुरतं.
तोपर्यंत घ्या. हा,
आतापर्यंत किती आला अमोल पाटील?
आतापर्यंत वेचलाच नाही ना,
थप्पी दिसली ना कोणी?
तिकडल्या घरातला आहे ते.
तिकडल्या वाटत नाही, या या शेतातला नाही आहे.
ते मग आता मजूर रिकामा होता, ती वीस दिवस झाले लोकांचे वावर सरले.
तर एकंदरीत असं आहे, हे जे वाण आपण लावून राहिलो हे लावण्यालायक वाण आहे. शेतकऱ्यांनी जर डेन्स population मध्ये लावायचं राहिलं तरी लावला पाहिजे.
लक्षात घ्या, आता हे जे शेंडा आहे, दुसरी पराठी खतम झाली आहे, ठोकून गेली.
हा,
हा शेंडा हिनं पराठीनं काढला, या शेंड्यावर तुम्ही पाचन बोंड्या मोजून घ्या, एवढा शेंडा धरा हा एका झाडाला, तुम्हीच मोजा आहे.
याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट तरी तयार होऊन जाईल, पन्नास टक्के माल तरी तयार होऊन जाईल तुमच्या याच्यामध्ये.
पण तुम्ही तुमच्या
दुसरी पराठी शेंडानी काढत ना
तुम्ही तुमच्या हिशोबाने आता पुढे तुम्ही ठेवणार नाही, मग हे बोंड आले तर मग हे उपटून फेकाल का तुम्ही?
नाही. आता जर आता हे ढगाळ वातावरण आहे, दोन चार दिवस झाले, एकदा जर पुन्हा थंडी तशीच पडली, महिनाभर जरी थंडी पडली तरी हा माल पुरा पक्का होतो.
हा हा, म्हणजे हा पक्का झाल्याशिवाय तुम्ही उपडणार नाही.
हा, वर दळावर जे ओस पडते त्याच्यावरच हा माल पक्का होतो, ओलीत करायचं काम नाही.
हा हा हा, म्हणजे तुमची जी जमीन आहे ही काळीची जमीन आहे, म्हणजे ब्लॅक कॉटन सॉइल ज्याला म्हणतो आपण, म्हणजे कापसाच्या पिकाच्या अनुरूप जमीन आहे.
हो, काळीची जमीन, बिलकुल बिलकुल ब्लॅक कॉटन आहे. हो,
समोर पाहून घ्या.
या
म्हणजे कोणा म्हटलंय की बा तुम्ही शेंड्यावर राहिलं की मग साईडनं हे होतं.
अंदर सारखा दिसत.
हे हे तर अजूनही विचित्र आहे.
हो, हे हे पहा, हे एक धुऱ्यावरचं झाड आहे.
याचं वजन
एक हे वलगावला न्यायचं आहे मला.
अरे तिथं प्रोग्राम अकोल्याला चाल, तिथं चालू आहे, मग बोलू.
अकोल्यासाठी थांबा, जे चालू आहे तिथं.
त्या झाडासहित फोटो घे. त्या शेतावर येऊन जे काही आपण शेतकरी इथं गोळा केले ते पाहून फार आनंद झाला.
थांब रे तुझ्या. हो,
प्रत्येक शेतकरी जे एका म्हणल्याने इथे हजर झाले त्यांचं आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान दिली त्याकरता मी आपला आभारी आहो आणि धन्यवाद.
आम्ही आपले आभारी आहोत. चांगलं बियाणं आम्हाला दिलं, एक चांगलं वीस वर्षात जे बियाणं सापडलं नाही ते आमचा शोध संपला आता बियाण्याचा, त्याच्या पुढं आम्ही हेच बियाणं लावणार आहोत.
हा,
मी बाकी शेतकऱ्यांना सांगत असतो की बाकीच्या सीड कंपन्या ह्या फक्त कंपन्या आहेत, दफ्तरी हा एक परिवार आहे. तुम्ही जर त्याचं बियाणं घेतलं तर तुम्ही त्याच्या परिवाराचा एक भाग होऊन जाता, ते पूर्ण लक्ष देतात, तुम्हाला काही जास्त त्याच्या हे करायचं काम नाही.
आपण जे विचार आमच्याबद्दल मांडले त्याबद्दल मी फार आभारी आहो, फार धन्यवाद.
नाही, आम्हाला अनुभव आला, अनुभव आला आम्हाला. आम्ही जुलै महिन्यात कपाशी लावल्यापासून आम्हाला अनुभव आला आहे चार पाच महिन्यात.
ठीक.